Anjali Jadhav murder case पुण्याच्या क्राईम डायरीत गेले काही दिवस ट्रेंडिंगला असलेला हा टॉपिक. लग्नाच्या आठ वर्षानंतर तो दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडला आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी आपल्या बायकोला अगदी सिनेस्टाईलमध्ये त्याने संपवलं. पोलिसांपासून वाचण्यासाठीचं कौशल्य त्याने बॉलिवूड चित्रपटातील अभिनेता अजय देवगण याच्या दृश्यम चित्रपटातून शिकलं, पण शेवटी पोलिसांच्या तावडीत तो सापडलाच. काय होतं हे प्रकरण या स्पेशल क्राईम रिपोर्टमध्ये आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात KHED टाइम्स. या स्पेशल क्राईम रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात एक बेचाळीस वर्षीय व्यक्ती त्याची पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यासाठी गेला. बायको मुंबई बंगळुरू हायवेजवळील शिंदेवाडी येथून बेपत्ता झाल्याची माहिती त्याने पोलिसांना दिली. या व्यक्तीचं नाव होतं समीर जाधव. पत्नी अंजली जाधव बेपत्ता असल्याची तक्रार त्यानं पोलीस ठाण्यात दिली. महिला बेपत्ता असल्यामुळे प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी कसून तपासाला सुरुवात केली. तक्रार दाखल केल्यानंतर दररोज समीर पोलीस स्टेशनच्या चकरा मारायला लागला. माझ्या बायकोला वाचवा ही त्याची ओव्हर ऍक्टिंग पोलिसांना संशयास्पद वाटायला लागली. अंजली शिंदेवाडी हद्दीतून बेपत्ता झाली असल्यामुळे हे प्रकरण राजगड पोलीस ठाण्यात वर्ग झालं. तरीही समीरच्या ओव्हर ऍक्टिंगमुळे पोलीस उपायुक्त संभाजी जाधव यांना प्रकरणात काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. समीर पोलिसांच्या रडारवर राहिला. समीरच्या अफेअरबद्दल पोलिसांना समजलं. त्याच्या जबाबासोबत काही तांत्रिक पुरावे मेळ खात नसल्यामुळे आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये शेवटी अंजली समीर सोबत दिसल्यामुळे समीरला पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलिसांच्या सक्त चौकशीनंतर समीरने आपला गुन्हा कबूल केला आणि सिनेमाच्या कहाणीलाही लाजवेल अशी गोष्ट समोर आली. समीर आणि अंजली जाधव, तो मूळ अमरावतीचा तर ती नांदेडची. दोन हजार सोळा मध्ये त्यांचं लग्न झालं. पुण्याच्या शिवणी परिसरात दोघांचा सुखी संसार सुरू झाला. ऑटोमोबाईल डिप्लोमा केला असल्यामुळे समीर गॅरेज चालवत होता. त्याचा फॅब्रिकेशनचा व्यवसायही होता. अंजली पुण्यातला एका खाजगी शाळेत शिक्षिका होती. नवरा बायकोच्या या नऊ वर्षाच्या सुखी संसारात त्यांना दोन मुलंही झाली. पण मध्येच या सुखी संसाराला एका तिसऱ्या व्यक्तीची नजर लागली. समीर एका दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडला. तिच्याशी त्याचे अनैतिक संबंध सुरू झाले. प्रेम माणसाला कुठल्याही थराला घेऊन जातं असं म्हणतात. दोन मुलांचा बाप असलेल्या समीरनं त्या व्यक्तीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याला आपली बायको अंजलीला रस्त्यातून हटवायचं होतं. अंजलीला संपवण्याचा निर्णय त्याने घेतला आणि त्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग करायला त्यानं सुरुवात केली. तिला मारण्यासाठी त्यानं जागा निश्चित केली. मारल्यानंतर तिची बॉडी आणि खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यानं सगळा प्लॅन आखला आणि तो तयारीला लागला.
मुंबई बंगळुरू हायवेलगत शिंदेवाडीजवळ गोगलवाडी फाट्यातून दोन किलोमीटर आतमध्ये त्याने फॅब्रिकेशनच्या बिझनेससाठी म्हणून एक गोडाऊनही भाड्याने घेतलं. खुनाच्या आठ दहा दिवस आधी त्याने या गोडाऊनमध्ये त्याने अंजलीच्या आकाराचा एक लोखंडी बॉक्स आणि मृतदेह जाळण्यासाठी भट्टी तयार केली. कर्वेनगरच्या गोसावी वस्तीतल्या एका वखारीतून त्याने दोन पोती लाकडं आणून ठेवली, पेट्रोलही आणून ठेवलं. या गोडाऊनमध्ये तिच्या हत्येचा आणि नंतर तिच्या खुनाचे पुरावे नष्ट करण्याचा त्याने परफेक्ट प्लॅन आखला. दिवाळी साजरी झाली. दोन मुलं दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे गावाला गेलेली होती. अठ्ठावीस ऑक्टोबर रविवार होता. समीरनं बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. अंजली तयार झाली आणि दोघे खेड शिवापूर जवळच्या मरिआईच्या घाटात फिरायला गेले. परतीच्या प्रवासात शिंदेवाडी फाट्यावर एका हॉटेलमधून त्याने भेळ खायला घेतली. याच परिसरात व्यवसायासाठी घेतलेलं आपलं गोडाऊन दाखवण्यासाठी तो तिला त्याने ठरवलेल्या मर्डर पॉइंटवर घेऊन गेला. रात्रीच्या आठच्या आसपासची वेळ होती. तिथं गेल्यानंतर दोघेही चटई टाकून भेळ खायला बसले. संधीचा फायदा घेत समीरने अंजलीचा ओढणीने गळा आवळून जीव घेतला. ठरलेल्या प्लॅननुसार त्याने बनवलेल्या भट्टीत तिचा मृतदेह टाकला. आणलेली लाकडे आणि पेट्रोल टाकून रात्री दहाच्या सुमारास त्याने तिचा मृतदेह पेटवून दिला. मृतदेह जळत असताना धूरही होऊ नये अशी काळजी त्याने घेतली होती. फॅब्रिकेशनचा व्यवसाय असल्यामुळे आपल्या सगळ्या कौशल्याचा वापर त्याने या कामात केला होता. त्या भट्टीत तिचा मृतदेह जळून राख होईपर्यंत तो तिथं बसून राहिला. पहाटेच्या सुमारास भट्टी शांत झाल्यानंतर त्याने तिची राख गोळा करून जवळच्या नदीत नेऊन टाकली. तयार केलेली भट्टी आणि लोखंडी बॉक्स नष्ट केला. त्याचं मुख्य काम पार पडलं होतं. आता त्याच्या प्लॅनिंगचा पुढचा टप्पा होता पोलिसांसमोर एक कहाणी रचून बायको हरवल्याच्या दुःखाची ऍक्टिंग करणे. या सगळ्यात त्यानं अजून एका महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेतली होती. आपल्या बायकोचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याचा एक डिजिटल पुरावा त्याने तयार केला होता. आपल्या हैदराबादच्या एका मित्राला त्याने अंजलीला आय लव्ह यूचा मेसेज पाठवायला लावला. त्या मेसेजला त्याने स्वतः अंजलीच्या फोनवरून रिप्लायही दिला. अंजलीचं बाहेर अफेअर सुरू असल्याची पोलिसांची खात्री व्हावी यासाठी त्याने हा सारा खटाटोप केला. अंजलीचा खून करून घटनास्थळावरचे पुरावे मोठ्या चालाखीने नष्ट करून तो पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला गेला. पण शेवटी स्वतःने रचलेल्या या जाळ्यात तो स्वतःच अडकला. या प्रकरणात जे घडलं ते धक्कादायकच होतं, पण समीरनं पोलिसांना दिलेल्या जबाबामध्ये सगळ्यात धक्कादायक बाब होती की त्याने हा सगळा प्लॅन अभिनेता अजय देवगणचा दृश्यम चित्रपट पाहून तयार केला होता. हा प्लॅन करण्याआधी चार वेळा त्याने दृश्यम हा सिनेमा पाहिला होता. ज्या प्रकारे या सिनेमामध्ये अजय देवगण गुन्हा लपवण्यासाठी परफेक्ट प्लॅन करून पोलिसांना चकवा देतो, तसाच काहीसा परफेक्ट प्लॅन समीरनेही केला होता. पण सिनेमा आणि वास्तविक आयुष्य फरक असतो. त्याची ही हुशारी पोलिसांसमोर फार काळ चालू शकली नाही आणि अखेर तो पोलिसांच्या तावडीत सापडला.
या सिनेस्टाईल गुन्ह्यामुळे गेले काही दिवस हे प्रकरण सोशल मीडिया आणि अन्य माध्यमांवर ट्रेंडिंगला आहे. गुन्ह्याचा पुढचा तपास सध्या राजगड पोलीस ठाण्यात सुरू आहे. परंतु या प्रकरणामुळे महिलांची सुरक्षा, वैवाहिक जीवनातील त्यांची परिस्थिती, अनैतिक संबंधांसारखे सामाजिक आरोग्य दूषित करणाऱ्या गोष्टी हे सगळे प्रश्न ऐरणीवर आलेत. असं म्हणतात, कहाण्या, गोष्टी, चित्रपट हे माणसाला एक आदर्श जीवन जगण्याचा मार्ग शिकवतात. पण या प्रकरणात चित्रपटामुळे गुन्हा करणे आणि लपवण्याचं कौशल्य आत्मसात केलेल्या गुन्हेगाराची ओळख आपल्याला झाली. पती पत्नीच्या नात्यात विश्वास संपला की ते किती भयानक थराला जातं हे समोर आलं. परंतु या सगळ्यात दोन चिमुकल्या जीवांनी आपल्या आईबापाचं छत्र गमावलं, हेच या कथेचं भयान वास्तव. आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका स्पेशल रिपोर्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.